नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महापालिकेने केलेली घरपट्टीची आकारणी न सोसणारी आणि अनेक त्रुटी असलेली आहे. मुळात प्रशासक हे प्रशासन आणि स्थायी समितीचे अधिकारच वापर करू शकतो, परंतु प्रशासनातील मोजक्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत केलेली महासभा आणि घरपट्टीबाबत केलेला धोरणात्मक निर्णय असंवैधानिक असल्याने बेकायदेशीर आहे. शेकडो मालमत्ता धारकांनी हरकती घेतल्या आहेत, परंतु अजून हजारो नागरिक हे अशिक्षित, वृद्ध, आजारी, परगावी आहेत. त्यांचे कायद्याचे ज्ञान अपुरे आहे, त्यामुळे ते हरकती घेण्यास असमर्थ आहेत. तसेच प्रशासनच निर्णय देणार असल्याने सदर सुनावणीस नागरिकांचा विश्वास नाही. सांगली हे शेजारील इतर महापालिकेच्या तुलनेत आर्थिक विकासाच्या बाबतीत किमान पंचवीस ते तीस वर्ष मागासलेले असल्याने येथील कराशी तुलना करणे रास्त नाही आणि त्यामुळे सरसकट नोटिसा आणि लादलेला कर रद्द करून पूर्वीप्रमाणेच घरपट्टीची आकारणी करावी. महापालिका निवडणुकीनंतर अस्तित्वात येणाऱ्या महासभेने घरपट्टीबाबत निर्णय करावा, तोपर्यंत कोणतीही सक्ती करू नये. आणि याबाबत आज सांगलीच्या मुख्य बाजारपेठेमध्ये व्यापारी, दुकानदार, कष्टकरी संघटना, नागरिक यांच्या वतीने रस्त्यावरील आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. यानंतर टप्प्याटप्प्याने आंदोलनाची तीव्रता वाढणार आहे. लवकरच विविध व्यापारी संघटना, कष्टकरी संघटना, सर्वसामान्य नागरिकांची बैठक घेऊन आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे. यावेळी निखिल दडगे, सागर सारडा, विश्वनाथ गवळी, सिद्धार्थ मगदूम, मनोज शहा, राहुल भोसले, रवींद्र वादवणे, उदय मुळे, अभिजित चव्हाण, प्रवीण अथणी आदी मान्यवर उपस्थित होते. रविवार दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता केशवनाथ मंदिराजवळ वाढीव घरपट्टी विरोधात विचार विनिमय करणे आणि पुढील आंदोलनाची दिशा ठरवणे याविषयी बैठक आयोजित केलेली आहे. तर या बैठकीस सर्व मालमत्ता धारकांनी, व्यापारी बंधू आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन पहिलवान पृथ्वीराज पवार भैया यांनी केलं आहे.
ती आपल्याला कुणालाही मान्य नाही, कारण ती आपल्याला परवडणारच नाही आणि ती कायद्याला धरून नाही. नागरिकांना आणि सर्व व्यापारी बंधूंना मी विनंती करतो की आपल्याला याला एकजुटीनं तीव्र विरोध केला पाहिजे, कारण एकदा जर काही घरपट्टी लागू झाली तर परत ती कधीच माफ होत नाही. ती लागू होऊन द्यायची नसेल तर आपल्याला एकत्र आलं पाहिजे, आपल्याला तीव्र विरोध केला पाहिजे. दुसरं, आपल्याला सगळ्यांना हरकती घ्यायला सांगितल्यात, आपण हरकती घ्याव्यात, हरकती घेतल्याच पाहिजेत, पण हरकती घेणारं प्रशासनच आहे, हरकतीवर सुनावणी घेणारं पण प्रशासनच आहे आणि त्याच्यावर निर्णय करणारं पण प्रशासनच आहे. तर प्रशासन ज्यांनी घरपट्टी काढल्या ते आपल्याला न्याय देतील असं वाटत नाही. आपल्या हरकतींवरती महासभेमध्ये चर्चा झाली पाहिजे. महासभा म्हणजे लोकांनी निवडून दिलेले नगरसेवक, त्या नगरसेवकांची महासभा, त्या महासभेचा जो पीठासीन अधिकारी असतो म्हणजे निर्णय देणारा जो अधिकारी असतो ते महापौर असला तर तिथं आपल्याला न्याय मिळेल. आणि हे अधिकारी जरी आपली सुनावणी घेतली तर आपल्याला न्याय देणार नाहीत याची मला स्वतःला खात्री आहे. तर आपल्याला सगळ्यांना ही घरपट्टी ताबडतोब रद्द झाली पाहिजे, यासाठी आपण सगळेजण एकजुटीने इथं हजर झालेलो आहे. आपण हातात ज्या घरपट्टीच्या नोटीस आहेत त्या फाडून इथं टाकायच्या आहेत. हा, आणि महापालिकेच्या प्रशासनाला आपण निषेध करायचा आणि तीव्र विरोध करायचा. जरा घ्या फाडा सगळे, सगळ्यांसमोर फाडा.
महापालिका प्रशासनाचा धिक्कार असो, महापालिका प्रशासनाचा धिक्कार असो, अन्यायकारक घरपट्टीचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो,
महापालिका प्रशासनाचा
धिक्कार असो, धिक्कार असो,
महापालिका प्रशासनाचा धिक्कार असो,
महापालिका प्रशासनाचा, महापालिका प्रशासन.
धिक्कार असो.